ट्रामा केअर महाड असुविधेबाबत महाडकरांचा मोर्चा दोन जानेवारीच्या मध्यरात्री महाड शहरानजीक झालेल्या भीषण अपघातात चार जणांना आपला जीव गमवावा लागला होता त्यापैकी दोन तरुण हे महाड कुंभार अळी येथील रहिवासी होते यावेळी ट्रामा केअर सेंटर महाड येथे त्यांना उपचारार्थ दाखल केले असता त्या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टर्स आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध नसल्याने आणि उपचार वेळेवर न मिळाल्यामुळे ही मुले दगावली असल्याचा आरोप कुंभाराळीतील रहिवाशांसह महाडकर नागरिकांकडून करण्यात येत असून याबाबत आरोग्य व्यवस्थेविरोधात आवाज उठवण्यासाठी आणि शासनाला जाग आणण्यासाठी सात जानेवारी रोजी महाड शहरातून एका मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते हा मोर्चा महाडच्या ग्रामदैवत वीरेश्वर महाराज मंदिर येथून एम जी रोड मार्गे प्रांत कार्यालयावर धडकला या ठिकाणी मोर्चाचे शिष्टमंडळ प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यासाठी गेले असता प्रांताधिकारी उपस्थित नसल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष पहावयास मिळाला आणि जबाबदार अधिकारी आल्याशिवाय कार्यालयातून हटणार नसल्याचा निर्धार केला अखेर डी वाय एस पी शंकर काळे आणि पोलादपूर तहसीलदार घोरपडे हे या ठिकाणी तातडीने उपस्थित राहिल्यानंतर तहसीलदार कपिल घोरपडे यांना नागरिकांच्या वतीने हे निवेदन देण्यात आले आणि महाड ग्रामीण रुग्णालयात ट्रामा केअर सेंटर यांच्या दुरावस्थेबाबत संबंधित अधिकाऱ्यांसोबत तातडीची जाहीर मिटिंग आयोजित करावी अशी मागणी करण्यात आली लवकरात लवकर ही मिटिंग आयोजित केली जाईल असे आश्वासन तहसीलदारांमार्फत देण्यात आल्यानंतर उपस्थित नागरिकांनी या मोर्चाची सांगता केली ब्युरो रिपोर्ट स्वराज लाईव्ह महाड रायगड माहिती आहे की नवीन वर्षाच्या चालू वर्षामध्ये सुरू होत असताना अत्यंत दुर्दैवी घटना या महाड शहरामध्ये घडली संपूर्ण महाड शहर त्या वेदनादायी परिस्थितीमधून जात असताना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न ज्या वेळेला क्रॉमा <coughs> सेंटर सेंटरमध्ये त्या रुग्णांना घेऊन जाण्यात आलं त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुविधा त्यांना पुरवली गेली नाही तिथे एक नर्स आणि एक मावशी त्या ठिकाणी स्टाफ म्हणून उपस्थित होत्या तिथे ऑन कॉल डॉक्टरसुद्धा उपस्थित नव्हते डॉक्टरांना बोलवल्यानंतर मला असं वाटतं बऱ्याच कालावधीनंतर तिथे एक तासानंतर एक डॉक्टर उपस्थित होतात ते सुद्धा डोळ्यांची ऑक्थलकॉलॉजिस्ट त्या ठिकाणी उपस्थित झाल्यानंतर ते नेमके कोणत्या प्रकारची सुविधा त्या ठिकाणी देणार होते हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न राहतो आणि ज्यावेळेला ट्रॉमा केअर सेंटरची रचना आपण करत असताना नॅशनल हायवेच्या लगत एका रेडियसच्या ला धरून आपण ती ट्रॉमा केअर सेंटर उभारत असताना पण ठिकाणी कुठलीही दुर्दैवी घटना जर का घडली तर त्यात रुग्णांना बेसिक उपचार देऊन पुढे हलवण्यात यावं ही साधी माफक अपेक्षा या ट्रॉमा केअर सेंटरच्या माध्यमातून आपण करत असताना आज त्याही प्रकारच्या सुविधा इकडे झालेल्या नाही मला असं वाटतं इतक्या वर्षभरामध्ये आजही आज आम्ही इकडे निवेदन तहसीलदारांना देत असताना प्रामुख्याने ज्या गोष्टी जाणवल्या त्या म्हणजे ट्रॉमा केअर ज्या पद्धतीमध्ये असलं पाहिजे त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता करत असताना इथे असणारे एक्सपर्ट डॉक्टर्सची टीम त्याचबरोबर सगळे वेल इक्विप्ड असणाऱ्या सगळ्या मशिनरीज आणि त्याचबरोबर पुरेसा स्टाफ जो काही मंजूर आराखडा आत्ताच्या ज्या ट्रॉमा केअर सेंटरच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता या माध्यमातून झाली पाहिजे ह्याच्यासाठी आज आम्ही सगळ्याजण इकडे उपस्थित आहोत आणि येत्या कालावधीमध्ये फक्त एक दोन नव्हे तर जो काही बेस ह्या ट्रॉमा केअर सेंटरला धरून आहे तो बेस संकल्पना भावी, ही संकल्पना पूर्ण व्हावी जेणेकरून इथे पुढील काळामध्ये अशा कुठल्याही पद्धतीचा त्रास नागरिकांना होणार नाही याची दक्षता शासनाच्या माध्यमातून घ्यावी यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत आणि आठ दिवसाचा कालावधी आम्ही या ठिकाणी देत असताना येत्या काळामध्ये कलेक्टर साहेबांची सुद्धा बैठक आणि भविष्य काळामध्ये मुख्यमंत्र्यांची सुद्धा बैठक ह्या चालू विषयासाठी निश्चितपणानं आमच्या या माडकरांची मागणी राहणार आहे हे ही आवर्जून मी आपल्याला या माध्यमातून सांगते त्या दिवशी मी जेव्हा पोहोचली ना तेव्हा त्या हॉस्पिटलमध्ये फक्त एक डॉक्टर होते एक सिस्टर होते आणि एक नर्स होत्या आणि त्यांच्याकडे पण ज्या पाहिजे असलेल्या गोष्टी होत्या इक्विपमेंट पाहिजे होते त्यांच्याकडे ग्लोज नव्हते कॉटन पॅड नव्हते ऑक्सिजन सिलेंडर पाच पाच होते त्यात एक चालत नव्हते आणि चार पेशंटला एक डॉक्टर बघत होते पेशंट त्याला बिना भूल देता त्याला इंजेक्शन दिलं टाके टाकले जात होते पेशंट तडपडत होता जर ते पेशंट डॉक्टर तिथे उपस्थित जे तज्ञ डॉक्टर हॉस्पिटल साठी निवडले गेलेल्या आहेत ते डोळ्यांचे डॉक्टर बराच उशीरा आले तो पण तिथे जे शिकाऊ डॉक्टर होते तेच होते त्या नर्स काय करणार होते त्यांच्यासाठी एका पेशंटला आमच्या मुलांनी स्ट्रेचर नव्हता स्ट्रेचर तुटलेले आमची मुलं जे होती ना ती लोक स्ट्रेचरला खालून हात लावून पेशंट उचलत होते त्यांच्याकडे वॉर्ड बॉय सुद्धा नव्हते पाणी नाही हॉस्पिटलमध्ये दोन मजल्याचा विमार हॉस्पिटलमध्ये तुम्ही एक एक स्टाफ खूप सकाशाच्या निवडता आणि ड्रामा केअरचं नाव दिलं त्या हिशोबाने तिथे डॉक्टरही तुम्ही अवेलेबल नाही केलेले हे चुकीचं आहे ना आमच्या

पुन्हा नव्याने घडवूया अन्याया विरोधात नवी क्रांती शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा गोर गरीब जनतेचा तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज स्वराज न्यूज चॅनल